गोष्ट लग्नानंतरच्या प्रेमाची भाग पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, पाहिले नसतील तर पहा. रामदास आणि अभि हॉलमध्ये अनुचे आई वडील, आजी आजोबा आणि अभिचे आजी आजोबा, नीलम, रोहिणी आत्या, सोनिया सर्वजण असतात तिथे येतात. अभि अनुच्या आई बाबा आणि आजी आजोबांना वाकून नमस्कार करतो. कधी आलात, कसे आहात असं थोडंफार बोलतो तो त्यांच्याशी आणि बसतो तिथेच शेजारी. रामदास बरंच काही बोलत होते त्या सर्वांच्यात. त्यांचं खूप साऱ्या मुद्द्यांवर बोलणं चालू होतं. अभि जास्त काही बोलत नव्हता, फक्त ऐकत होता तो. काही वेळानंतर अभि आलोच फ्रेश होऊन बोलून तिथून उठून त्याच्या बेडरूममध्ये जातो. अनु अजूनही केतनच्या बाजूलाच बसलेली असते. अभिने जाताना अनुकडे रागात पाहून तो तिथून निघून गेलेला असतो. अभि रूममध्ये गेल्यावर मी हिच्या समोर होतो तरी हिला काहीच फरक पडला नाही. कशी त्याच्या बाजूला बसून मोठमोठ्याने हसत होती. तिला काहीच वाटत नाही नवरा बाजूला असताना दुसऱ्या पुरुषासोबत असं हसायला. नक्की आहे तरी कोण हा? ही रूममध्ये आल्याशिवाय कसं कळेल मला? तो त्याच विचारात फ्रेश होण्यासाठी जातो. केतन बोलतो, सर्वांना येतो मी आता, माझे आई बाबा वाट बघत असतील. दोन दिवस झाले मी घराबाहेर आहे. तो खरंच दोन दिवसापासून कल्पेश कल्पना यांच्यासोबत होता म्हणून ते सर्व ओके ठीक आहे बेटा बोलतात त्याला. केतन जाता जाता अनुला बोलतो, अनु तुझ्या नवऱ्याला खूपच ॲटिट्यूड आहे ग. मी हाय हॅलो केलं त्याला तर इग्नोर केलं त्याने मला. अनु त्या विषयावर काहीच बोलली नाही. ते पाहून केतन अनुला बोलतो, अनु तू खुश आहेस ना त्याच्यासोबत? नाही तू त्याच्याविषयी काहीच बोलत नाहीस म्हणून विचारतोय मी तुला. अनु बोलते, नाही असे काही नाही, मी खूप खुश आहे इथे बोलते. मग केतन भेटू पुन्हा बोलून निघून जातो. अनु पुन्हा तिच्या आई बाबा आणि आजी आजोबांजवळ येऊन बसते. पण अभिने मगाशी रूममध्ये जाताना अनुकडे जळजळीत नजरेने पाहिलेलं म्हणून अनु तिच्या आईला बोलते, आई मी आलेच बोलून ती तिच्या बेडरूममध्ये अभिला भेटण्यासाठी जाते.
इकडे अभि रागात लाल झालेलाच असतो. अनु रूममध्ये आल्या आल्या तो अनुचा गाल रागात दोन बोटात पकडतो आणि अनुला बोलतो, तू तर मला खूपच साधी मुलगी वाटत होतीस, पण तसं नाही, तू तर नालायक निघालीस. तो कोण होता त्याच्या बाजूला खेटून बसून मस्त हसत होतीस. मला आणि माझ्या घरच्यांना दिवसाढवळ्या फसवत आहेस तू. मी माझ्या घरच्यांसाठी तुला सहन करतोय, नाहीतर आत्ताच हाताला पकडून तुला हकलवून दिलं असतं. तुझ्यासारख्या मुलीला घरात ठेवून घेण्याची अजिबात इच्छा नाही माझी. हेच संस्कार दिलेत का तुझ्या घरच्यांनी तुला? तेही तिथे होते, त्यांनी तुला त्याच्यापासून बाजूला बसायला सांगितलं नाही का? हे सर्व अभिच्या तोंडून ऐकून अनुला तर धक्काच बसतो. तिच्या तर ध्यानी मनी पण नव्हतं की अभि असा काही विचार करेल ते. ती पण रागात अभिवर ओरडते, इनफ! किती बोलताय तुम्ही आणि काय बोलता हे मी शांत बसून ऐकून घेत आहे म्हणून तुम्ही किती बोलताय मला? तुम्ही काहीही बोलाल आणि ते मी ऐकून घेईल असं नाही. आता प्रश्न माझ्या अस्तित्वाचा आणि माझ्या घरच्यांचा आहे. तुम्ही माझ्या घरच्यांना काहीच बोलणार नाही. त्यांना काही बोलण्याचा तुम्हाला अधिकार नाही. तुम्ही माझा नवरा आहात हे मी अजून विसरले नाही, माझ्या लक्षात आहे. पण आपलं नातं काही काळापुरतंच मर्यादित आहे. आपला डिवोर्स झाल्यानंतर आपण एकमेकांचे कोणी लागणार नाही. आणि माझ्यासारख्या मुलीला म्हणजे? काय बोलायचं आहे तुम्हाला? तुम्ही असं किती ओळखता हो मला? ते तुम्ही माझं कॅरेक्टर कसं आहे हे ठरवून मोकळे झालात, तेही कुठलाच विचार न करता. असे कसे बोलू शकता तुम्ही? शोभतं का हे तुम्हाला? माझ्यावर एवढा हक्क गाजवणारे कोण आहात तुम्ही? तात्पुरता नवरा आहात हे व्यवस्थित लक्षात ठेवा तुमच्या. अनुचं परखड बोलणं ऐकून तो रागात अनुजवळ येतो. काय बोललीस? की मी तात्पुरता नवरा आहे तुझा? विसरू नकोस, मी तुझा तात्पुरता का होईना पण अजूनही नवरा आहे.
अजून डिवोर्स नाही झाला आपला. अन आता तर मी देणारही नाही तुला डिवोर्स. तुला काय वाटलं की मला सोडून दिल्यावर तू त्याच्यासोबत लग्न करू शकशील? अनु तर अभिचे असे घाणेरडे विचार ऐकून पागल होण्याचीच बाकी होती. ती अभिला बोलते, मला सोडा, मला नाही बोलायचं तुमच्यात, जाऊ द्या मला. बोलून ती अभिचा हात बाजूला करून जाऊ लागते तर अभि तिच्या खांद्यांना जोरात पकडून, तू जाऊ नाही शकत, मी बोलतोय अजून तुझ्यात, अभि तिला बोलतो. अनु अभिला जोराचा हिसका देऊन त्याच्यापासून सुटून रूममधून बाहेर पडते. नीलम यांचं अनुवर बरोबर लक्ष असतं. अनु जिना उतरून खाली येताना अनुचा चेहरा फार उतरला होता. अनुचा रडवेला चेहरा पाहून नीलम अनुजवळ येऊन अनुला किचनमध्ये घेऊन जातात आणि विचारतात, अनु काय झालं? चेहरा का असा झालाय तुझा? अनु काहीच बोलत नव्हती. पण नीलम यांना माहिती होतं काहीतरी लपवत आहे ती. त्या बोलतात, मॉम बोलतेस ना मला? मग माझ्यापासून का लपवत आहेस तू? बोल माझ्याशी. सांग मला अभि काय बोलला का तुला? अनु, हो मॉम. हे खूप बोलले मला केतनवरून. केतनच्या बाजूला मी बसले होते ते पाहून त्यांना माझा खूप राग आला आणि चिडले हे माझ्यावर. त्यांनी चुकीचा गैरसमज करून घेतलाय माझ्याविषयी. नीलमचा अभि असा वागू शकतो यावर विश्वास बसत नाही. पण अभि हल्ली खूपच जास्त चिडचिड करत होता. पण चिडचिड करणं आणि एखाद्याच्या अस्तित्वावर बोट दाखवण्यात फरक होता. अभिचं वागणं नीलम यांना आवडलं नाही. त्या तशाच अभिकडे जातात. त्याच्या रूममध्ये गेल्यावर अभिच्या जोरात कानाखाली लावून देतात. नीलम खूप जोरात अभिला कानाखाली लावून देतात. अभि एका बाजूला झुकतो एवढ्या जोरात. त्या रागाने बोलतात, तुझी हिंमत कशी झाली अनुला काहीही बोलण्याची? अभि बोलतो, मॉम काय झाले एवढे? एवढी का रागावली आहेस तू? मी बरोबरच बोलतोय तिला. मी बरोबरच बोललोय तिला. मॉम, तुला तिचं वागणं दिसत नाही आणि तू तिच्यासाठी माझ्यावर हात उचललास? कोण तो मुलगा? कोण लागतो तिचा तो? त्याच्यासोबत सेल्फी काढताना किती जवळ उभी होती ती. आणि आता खाली किती मोठ्याने हसत होती त्याच्यासोबत आणि त्याला खेटूनच बसली होती. मी आलो तरी त्याचं तिला काहीच नाही. नवरा आहे ना मी तिचा. मला नाही आवडलं ते. म्हणून बोललो मी तिला. आता माझ्याबद्दल चाड्या पण करायला लागली तर ती. नीलम बोलतात, तिने काही चाड्या केल्या नाहीत. मी मला ती मला काही सांगत नव्हती. ते मी तिला खूपच विचारत होती म्हणून सांगितलं तिने मला. तू अनुवर संशय घेतलास? शी, लाज वाटते मला तुला माझा मुलगा म्हणण्याची. किती खालच्या पातळीला जाशील तू? अभि, परत अनुच्या कॅरेक्टरवर बोट दाखवलेस तर मी सहन करणार नाही. तू काही जाणून न घेता बोलूच कसा शकतोस? तो मुलगा कोण होता हे माहिती आहे का तुला? तो तिच्या मावशीचा मुलगा आहे. तो गावी तिला भेटण्यासाठी गेला होता. त्याला माहिती नव्हतं अनुचं लग्न झालंय ते. त्याला कळलं अनुचं लग्न झालं आहे आणि ती मुंबईमध्ये राहते म्हणून तो अनुला भेटण्यासाठी इथे आपल्याकडे आला. तो तिचा मावस भाऊ लागतो आणि तू त्यांच्या बहीण भावाच्या नात्यावर संशय घेतलास? खूप चुकीचा वागलास अभि. मला नाही पटलं तुझं वागणं. हे बोलून त्या निघून जातात. अभि मॉम गेली त्या दिशेला शॉक होऊन पाहत राहतो. अभि मनातच, मी काय करून बसलो हे? पण मला कुठे माहिती होतं तो तिचा भाऊ निघेल ते. मी तिला त्याच्यासोबत सहनच नाही करू शकलो. मी कुठे ओळखतो तिच्या नातेवाईकांना? मला तर फक्त तिचा मामाच माहिती आहे. अभि स्वतःवरच चिडत बेडवर बसतो. यार, मी न माहिती घेता कसे बोलून गेलो? मी तर असा कधीच वागलो नव्हतो. मग हिच्यासाठी का असा होतोय मी? तिची काहीच चुकी नव्हती आणि मी बोललो तिला. मला का आवडत नाही तिचं दुसऱ्या कोणाच्या जवळ असणं, बोलणं, हसणं. खूप वेळ विचार करतच तो बेडवर बसतो. अनु किचनमध्ये असते आता. मी आईसमोर गेली तर मला रडायला येईल हा विचार करून ती किचनमध्ये थांबते. पण अभिचा विचार करून त्याचं बोलणं आठवून अनुला रडू आवरत नाही.
किती वाईट आहे हा हिटलर. लाज वाटते मला यांच्या बोलण्याची. शी, खरंच मला नको झालं हे लग्न. कंटाळा आला आहे मला. किती रूपं आहेत यांची, मलाच समजत नाही. रात्री तर किती काळजी घेत होते माझी. मला नाही बोलायचं यांच्यात. आता मी यांच्यात एकही शब्द बोलणार नाही. आज त्यांनी माझ्याविषयी किती घाणेरडा विचार केला. ती डोळे पुसत असते तेव्हाच नीलम येतात. अनुला रडताना पाहून नीलम बोलतात, अनु तू रडू नकोस. तुझ्या आई-बाबांनी तुला रडताना पाहिलं तर ते काय विचार करतील आमच्याविषयी? त्यांना वाटेल तुला इथे खूप त्रास होत आहे, सुखी नाहीयेस तू. त्यांना खूप वाईट वाटेल. नीलम यांचं बोलणं ऐकून अनु स्वतःला सावरते. तिला तिच्या आई-वडिलांना त्रासात पाहायचं नव्हतं. अनु आता नीलम यांना किचनमध्ये मदत करू लागते. आज डिनरसाठी अनुचे आई-बाबा, आजी-आजोबा आणि तिच्या सासरची सर्व मंडळी होती. अभि येतो सर्वांसोबत डिनर करण्यासाठी. अभिला लग्नाच्या वेळेस व्यवस्थित पाहिले नव्हते कल्पना आणि कल्पेश यांनी. तो समोरून येताना पाहिलं त्यांनी आणि खूप समाधान वाटलं त्यांच्या मनाला. भारीच हँडसम दिसत होता त्यांचा जावई. त्याला पाहून लेकीसाठी आनंदात होते ते. अनु डिनर झाल्यावर खूप वेळ तिच्या आई-वडिलांसोबत गप्पा मारत बसलेली. खूप उशिरा रात्री येते ती त्यांच्या बेडरूममध्ये. तिच्या येण्याचीच अभि वाट पाहत होता. अभि लॅपटॉपवर त्याचं ऑफिस काम करत असताना अनु रूममध्ये आल्याची अभिला चाहूल लागते तशी अभिची लॅपटॉपवरील बोटं थांबतात. तो अनुकडे पाहतो. तो मोठ्याने अनु सॉरी बोलतो. ती ऐकून न ऐकल्यासारखं करून बाथरूममध्ये फ्रेश होण्यासाठी जाते. तो स्वतःशीच बोलतो, यार ही खूपच रागावली आहे माझ्यावर. काहीही करून आज मला हिची माफी मागायलाच हवी. अभि अनु बाथरूममधून बाहेर येण्याची वाट पाहू लागतो. अनु आल्यावर आज अभि अनुला पहिल्यांदाच आवाज देत असतो, पण ती रागात असते. त्यामुळे त्याने तिला अनु म्हटलं त्यावर तिचं लक्ष जात नाही. अभि बोलतो, अनु ऐक ना.
खरंच खूप चुकलो मी. चुकीचा विचार केला मी तुझ्याविषयी. खूप दुखवलं मी तुला. पण मला गैरसमज झाला होता. मी तुला त्या मुलाच्या जवळ पाहिलं आणि वाटेल ते बोललो तुला. मला नाही समजले मी असा का वागलो. पण मला तुला त्याच्याजवळ पाहून खूप राग आला. सहनच करू शकलो नाही मी. खरंच मनापासून बोलतोय अनु, चुकलं माझं. सॉरी. प्लीज प्लीज मला माफ कर. अनु बोलते, झालं तुमचं बोलून? झोपू मी? झोप येते मला. झोपू द्यात आता मला. अभि बोलतो, अनु तू मला सांगितलं नाहीस तू मला माफ केलेस की नाही ते. अनु बोलते, मी कोण तुम्हाला माफ करणारी? हे तुमचं घर आहे. तुम्हाला वाटेल ते वाटेल तसं बोलू शकता तुम्ही. तुम्हाला कोणत्या गोष्टीचं बंधन आहे का? बोलून ती सोफ्यावर झोपायला जात असते तर तो जवळ येतो तिच्या. तो तिच्या मागे उभा असतो. तो तिला खांद्याला धरून वळवतो स्वतःकडे. बोलतो, अनु सॉरी, खरंच मनापासून सॉरी. मला पश्चाताप होतोय माझ्या वागण्याचा. मी खूप बोललो तुला त्याचा. अभिने अनुच्या खांद्याला घट्ट पकडलेलं असतं. ती त्याचं काहीच ऐकत नव्हती म्हणून. अनु रागाने त्याचे हात तिच्या खांद्यावरून झटकते. ती बोलते, मला या विषयावर तुमच्याशी काहीच बोलण्याची इच्छा नाही. प्लीज तुम्ही मला सतावू नका आता. ती त्याचं ऐकत नसते म्हणून तो रागात तिला जवळ ओढतो. बोलतो, मी तुझा नवरा आहे. तू असं वागू नाही शकत माझ्याशी. ऐकून घे तू माझं. खरंच पश्चाताप होतोय मला. मी माफी मागतोय तुझी. प्लीज माफ कर मला. तो तिच्या खांद्यांना आता घट्ट पकडून बोलतो. ती प्लीज सोडा मला दुखतंय. त्याच्यापासून दूर जात बोलते, असं सॉरी बोलतं का कोणी? किती जोरात घट्ट पकडलंय मला तुम्ही. मला हर्ट करताय तुम्ही एवढ्या जोरात पकडून. ती अभिला जोरात धक्का देऊन सोफ्यावर जाऊन झोपते. तो रागात बेडवर जाऊन झोपतो. यार मी हिला परत दुखवले. पण ही पण समजून का घेत नाही मला? आता मी काय करू हिचा राग घालवण्यासाठी? अनु मनात रागातच विचार करत असते, काय समजतात काय स्वतःला?
म्हणे सॉरी, पश्चाताप होतोय म्हणे मला. बोलण्या अगोदर विचार केला असता तर ही वेळ आलीच नसती ना. रडू येत असतं अनुला, पण ती सावरते स्वतःला. अभि विचार करत असतो, मला बस हिची माफी हवी आहे, दुसरं काही नको. आजपर्यंत मी किती मुलींना बोललोय रागाने. ऑफिसमध्ये तर किती लेडीज स्टाफना बोलत असतो, पण तेव्हा कधी मला वाईट वाटलं नाही. मी हिला बोललो, हिला वाईट वाटलं, ती रागवली माझ्यावर. हिचं हे रागवणं का सहन होत नाही मला? मला माफ करण्याचं दूरच, ती पाहतसुद्धा नाही माझ्याकडे. अनु करेल का अभिला माफ? कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.